जागा आम्ही कोणाला, आमची जागा आम्हाला, आम्ही कोणाला? टिकेकर टेक्स्टाईल मिल कोऑपरेटिव्ह सभासदांचा.
नाव टिकेकर टाकलं होतं याचा अर्थ असा नाही, जागा ही शेअर्स धारकांची आहे. एकशे त्रेपन्न लोकांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून हे जागा ह्याच्यावर घेतलेलं आहे, भाडे तत्वावर घेऊन कारखाना चालू केला होता. इथं एक ममता टिकेकर म्हणून इथं राहतात. शेअर्स धारक हे मालक आहेत इथले, ते वैयक्तिक टिकेकर मालक नाही आहेत इथं.
या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur.
नमस्कार, मी शारदा विठ्ठल श्रीमंगले, टिकेकरवाडी येथील रहिवासी आहे. माझी ही तिसरी पिढी आहे. आमचे जे जुने लोक आहेत, टिकेकरवाडी येथे एक cooperative Tikekar textile mill cooperative mill होतं, जे आमचे आजोबा वगैरे इथं राहत होते. आम्ही तिसरी पिढी आहोत. एकशे त्रेपन्न शेअर्स धारक इथं आहेत. एकशे त्रेपन्न लोक इथं त्या मिलमध्ये काम करत होते, पण काही कारणास्तव मिल बंद पडली आणि मिल बंद पडण्यामध्ये सुद्धा राज राजकारण होतं. याच्यामध्ये जे जुनी लोक होते ते आता काही मयत झालेले आहेत, काही लोक आमचे जिवंत आहेत, पण काही हितसंतुष्ट लोक इथं टिकेकर टेक्स्टाईलची ही जागा आहे ते स्वतःच्या नावावर सांगून विकायला, बिल्डर लोकांना विकायला लागलेत व आमची घरं रिकामी करा असं म्हणा लागले. तुम्हाला बुलडोजर लावीन, तुम्हाला नोटीस पाठवीन. काही लोक बीपी पेशंट आहेत, शुगर पेशंट आहेत. एक तर कारखाना बंद, सगळ्यांचे पोट बंद झाले तरी ते राबून खायला लागलेत. कुठं का होईना मोलमजुरी करून आपले जीवन जगत आहेत, पण त्यांची घरं सुद्धा आज पाडवतो म्हणून लोक यायला लागलेत. टिकेकर म्हणून त्यांचं आडनाव आहे, टिकेकर म्हणून. ह्या जागेचं त्यांना नाव टाकलं होतं कोऑपरेटिव्ह मिल सहकारी संस्थेच्या वेळेस, पण नाव टिकेकर टाकले, पण ते म्हणतात की जागा आमचीच आहे. नाव टिकेकर टाकलं होतं याचा अर्थ असा नाही, जागा ही शेअर्स धारकांची आहे. एकशे त्रेपन्न लोकांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून हे जागा ह्याच्यावर घेतलेलं आहे, भाडे तत्वावर घेऊन कारखाना चालू केला होता. ते टिकेकर म्हणून आहेत, त्यांनी स्वतःची जागा माझी जागा म्हणून ते लोकांना विकत आहेत. त्यांचं नाव टिकेकर आहे, टिकेकर आडनाव आहे त्यांचं. मग ते लोक ते हे जागा आपली बळकावत आहेत. पण शवांकीय म्हणून किर्लोस्करांचं पुस्तक आहे, त्यात पूर्ण डिटेल ह्या टिकेकरवाडीचा इतिहास आहे. तर नोटीस पाठवण्याच्या आधी त्यांनी येऊन सांगायला लागले की घरं आत्ताच रिकामी करा, आम्ही नोटीस पाठवत आहोत, उद्या आम्ही बुलडोजर लावणार, घरं पाडवणार, त्यातली वस्तू तुमचे हे होणार, त्याच्या आधी रिकामं करा म्हणून येऊन आम्हाला सांगायला लागलेत. त्यामुळे सगळी लोक आमची घाबरून सगळे एकत्र झाले. त्यांना आधीच भीती, पोट भरण्याची भीती आहे, त्यात अजून घरं पाडवण्याची भीती ते लोक घालवत आहेत. आणि तीन लोक जागा घेतलीत असं हे झालेलं आहे. एक देगनळी, कर्नाटकचे देगनळीचे जाधव म्हणून ते इथं जागा घेतलेत आणि अजून दोन आहेत ते लोक त्यांनी नावं सांगितले नाहीत, पण टिकेकरांनी ही जागा इथं एक ममता टिकेकर म्हणून इथं राहतात आमच्या इथं. आमच्या शेअरधारक, त्यांचे वडील शेअरधारक नाही आहेत, त्यांचे काका शेअरधारक होते शशिकांत टिकेकर, शशिकांत सुधांशू टिकेकर.
ते वारले, त्यांचा मुलगाही वारला, सुबोधही वारला. त्यामुळे आता त्यांच्या काकाची मुलगी आहे ममता टिकेकर. मग ती ममता टिकेकर म्हणते की ही जागा आमची आहे, टिकेकरांची आहे, पण हे प्रूफ करावं तिनं, ही जागा शेअर्स धारकांची जागा आहे, ही शेअर्स धारक हे मालक आहे तिथले, ते वैयक्तिक टिकेकर मालक नाही आहे तिथं. ह्याच्या मागे इतिहास मी सगळ्यात अ, जु- छोटी इथली श- हे आहे, माझ्यापेक्षा जास्त माहिती माझ्या ह्या ज्येष्ठ नागरिकांना माहिती आहे. आम्ही बापूंकडे, आमदार आपले सुभाष देशमुख यांच्याकडे सुद्धा धाव घेतली आहे. आम्ही कामगार मिल, कामगारांची जी संघटना आहे, कामगारांचं संघर्ष समिती काढलो, ते कामगारांसाठी न्याय मागण्यासाठी आम्ही कामगारांकडे सुद्धा धाव घेतलो आणि कोर्टाकडे न्यायालयात सुद्धा आम्ही आमच्या सगळ्यांचं हक्क मागण्यासाठी न्यायालयात सुद्धा आम्ही धाव घेतलो. याच्या विरोधात आम्ही जो कोणी इथं घ्यायला येईल जागा त्याच्या विरोधात आम्ही न्यायालयात जाईल जाऊन आणि त्यांना जागा घेऊ देणार नाही. आमचे जे जागा आहे ते आम्हालाच पाहिजे. आम्ही जागा सो- कोणालाही सोडणार असं सोडणार नाहीत, कारण आमच्या वडिलोपार्जित लोकांनी इथं रक्ताचं पाणी केलेलं आहे.
रेल्वे सिटी पाच राहणार टिकेकरवाडी. माझा जन्म अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस इथे टिकेकरवाडीत झाला. त्याच्यावर आमचे वडील होते, आमचे आजोबा पण इथेच येऊन राहिले. त्यानंतर माणूस बदल गेले. एकोणीसशे साठ पासष्टच्या सुमाराला दिनकर दत्तात्रय सर्व मालक होते. त्यांचे जे कामगाराचे वरच्यावर भांडणं वाद व्हावं लागले. कामगारांनी त्यावेळेला त्यांनी कारखान्याला हलवायचा दुसरीकडे प्रयत्न केला, तेव्हा कामगारांनी मोर्चा लावलेल्या, त्यांच्या पोलीस केस झाली, कोर्टात दंड शिक्षा काही होऊन ते असेच होते होत गेल्यानंतर त्या आमच्या इथे रामसिंग भीमसिंग रसोत आणि बदल माने या दोघांमुळे कामगार कामगारांनी माल त्यांच्यात तडजोड निर्माण करून कामगाराचे कामगारांनी मालकाकडून कारखाना खरेदी केला.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.